2009 साली डाळिंबाची बाग लावली होती. त्यावेळी काय असं म्हणजे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी माहिती नव्हती मला. आणि तो प्लॉट तेल्यामुळं पूर्ण फेल गेला आणि मी नाउमेद झालो. आणि तदनंतर मी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं लेक्चर एक ऐकलं पेनूरमध्ये. आणि त्यानंतर मला पुन्हा माझ्यामध्ये उमेद निर्माण झाली की बाबा आपण आता पुन्हा एकदा डाळिंबाकडे वळावं. आणि मी पुन्हा कृषी अमृतचं खत झाड लावतानाच बुडामध्ये टाकून सुरुवात केली आणि आत्तापर्यंत जे उभं राहिलं एवढं ते केवळ SCT soil charger टेक्नॉलॉजीच्या जीवावर उभं राहिलेलं आहे. हे हातामध्ये जे फळ आहे ते पूर्ण SCTचं आहे, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं आहे. खूप फरक आहे. पानाचा आकार, झाडावरची काळोखी किंवा तेजस्वीपणा आहे, सेटिंग आहे फळांचं, हे खूप जास्त प्रमाणात आहे. फळाची साईजसुद्धा खूप वेगळी आहे. लहान लहान फळं यायची, 200 ग्रॅमच्या पुढे जात नव्हतं फळ, पण आता 600 ग्रॅमपर्यंत फळ मी पोचवू शकलो केवळ सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या बळावरती. रहस्य म्हणजे साहेब, मी दर 45 ते 55 दिवसाच्या दरम्यान कृषी अमृतचा डोस टाकतोच. ह्या वर्षी साधारणपणे 1 लाख रुपये खर्च आला आहे. 10 टनाच्या वर माल निघायला पाहिजे. म्हणजे एक 4-5 व्यापारी येऊन गेले, सगळे म्हणतात मला माल पसंत आहे. हे कृषी अमृत आणि सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर फवारण्यासाठी घाबरायची काही गरजच नाही. ते एवढं सक्षम बनतंय की त्याची पावर एवढी तयार होती त्याच्यामध्ये की त्याला ते रोगाला बळीच पडत नाही. कारण इथं कुठेही झाड गेलेलं नाही माझं कशानं. पिनहोल बोरर असेल किंवा मर रोग असेल, हे तेल्या असेल, अशानं झाड गेलेलं नाही. त्यामुळं झाड एवढं सक्षम बनलंय, ताकदवान बनलंय की त्याला बाकीच्या काही फवारीची एवढी आवश्यकता नाही वाटत.
सुरुवातीला कसं व्हायचं आमचं, पानगळ केल्यापासून 2 महिने आमचे वॉटर शूट आणि नव्हते काढण्यात जायचे. त्याच्यामुळे धरल्यापेक्षा 2 महिने प्लॉट पुढे जायचा, 25-30 हजार खर्च जास्त तिथं व्हायचा. आणि पाहिजे त्यावेळेसला मार्केटला माल येत नव्हता. आता हे वापरल्यामुळं आपण ज्या पिरियडला माल मार्केटला आणायचा आहे त्या पिरियडला आपण आणू शकतो.
तुम्ही राम सरांचा नेहमी शब्द लक्षामध्ये ठेवा. तर तुम्हाला बाग पिकवायची असेल इथून पुढे तुम्हाला वैदिक शिवाय पर्यायच नाही.
वैदिक टेक्नॉलॉजीचं लेक्चर मी ऐकलं आणि मी प्रभावित झालो की आता मला पुन्हा एकदा डाळिंबाकडे वळायचं आहे आणि त्यात यशस्वी होऊन दाखवायचं आहे. मी एवढा अपयशी ठरलो होतो की मला खाली मान घालून जावं लागायची, कारण डाळिंबाची बाग लावली आणि काढून टाकली, अपमानित झालो मी. पण मनात एक होतं की बाबा लावायची आणि एकदा सक्सेस होऊन दाखवायचं. पण ते माझ्या कष्टामुळे नाही, परंतु वैदिक टेक्नॉलॉजीमुळे झालं हे सगळं. कारण मी कष्ट पूर्वी पण केलं होतं, कष्ट पूर्वी पण केलं होतं, कष्ट मी आत्ताही करतोय.
वाजलं पाहिजे त्यासाठी.
मग पूर्वी कष्टाने माझे यशस्वी व्हायला पाहिजे होतं, मी त्यावेळी झालो नाही, आता का झालो? वैदिक टेक्नॉलॉजी. हे जर वापरलं तर पीक रोगाला बळी पडत नाही, हे निश्चितपणाने मी सांगतो. मी साक्षीदार आहे, माझा अनुभव आहे. कोणतंही पीक करा, वैदिक टेक्नॉलॉजी वापरा आणि यशस्वी व्हा.
शेतकरी मित्रो नमस्कार. आज आपण सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यामध्ये कान्हेरी गावामध्ये आलेलो आहे. आजूबाजूला तुम्ही डाळिंबाचा प्लॉट बघतच असाल. तर हा डाळिंब प्लॉट ज्या शेतकऱ्यांचा आहे त्यांचा अगोदर आपण परिचय घेऊया. सर, आपला परिचय द्या.
माझं नाव दत्तात्रय रामचंद्र गायकवाड.
येस.
गाव कोन्हेरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तुम्ही बाय प्रोफेशन काय करता?
मी प्राथमिक शिक्षक आहे गावामध्येच.
अच्छा. तुम्ही तुमची हिस्ट्री सांगत होते, त्याबद्दल थोडं सांगा.
हां, मी 2009 साली डाळिंबाची बाग लावली होती.
अच्छा.
आणि त्यावेळी काय असं म्हणजे ऑर्गॅनिक शेतीचं किंवा सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीची माहिती नव्हती मला.
अच्छा.
आणि तो प्लॉट तेल्यामुळं पूर्ण फेल गेला आणि मी म्हणजे नाउमेद झालो. आणि तदनंतर मी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं लेक्चर एक ऐकलं पेनूरमध्ये. आणि त्यानंतर मला पुन्हा माझ्यामध्ये उमेद निर्माण झाली की बाबा आपण आता पुन्हा एकदा डाळिंबाकडे वळावं. आणि मी पुन्हा कृषी अमृतचं खत झाड लावतानाच बुडामध्ये टाकून सुरुवात केली आणि आत्तापर्यंत जे उभं राहिलं एवढं ते केवळ SCT soil charger टेक्नॉलॉजीच्या जीवावर उभं राहिलेलं आहे. हे हातामध्ये जे फळ आहे ते पूर्ण SCTचं आहे, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं आहे.
अच्छा. आता आपण ही जी बाग बघतोय, हे झाड साधारण किती वर्षाचं आहे?
हे झाड 3 वर्षाचं आहे.
3 वर्षाचं आहे. आणि लागवड केल्यापासूनच याला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक तुम्ही वापरताय?
हो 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 सर, हो.
अच्छा. तर साधारण तुम्ही ज्यावेळेस 2009 मध्ये प्लॉट लावला होता आणि आता SCT वैदिक सोबत तुम्ही प्लॉट लावताय, तर तुम्हाला दोघांच्या वाढीमध्ये किंवा पूर्ण प्लॉटमध्ये काय अंतर जाणवतंय?
खूप फरक आहे. पानाचा आकार आणि झाडावरची काळोखी किंवा तेजस्वीपणा आहे किंवा सेटिंग आहे फळांचं, हे खूप जास्त प्रमाणात आहे. आणि फळाची साईजसुद्धा खूप वेगळी आहे. त्यावेळी लहान लहान फळं यायची, 200 ग्रॅमच्या पुढे जात नव्हतं फळ, पण आता 600 ग्रॅमपर्यंत फळ मी पोचवू शकलो केवळ सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या बळावरती.
साधारण आता तुम्ही मला सांगत होते की एका झाडावर किती माल आहे?
एका झाडावरती 90 आहेत फळं, 90.
90 फळं आहेत.
हो.
म्हणजे साधारण हा ह्या प्लॉटचा दुसरा बहार आहे आणि दुसऱ्या बहारातच साधारण एका झाडावरती 20 ते 25 किलो माल आहे.
हो हो सर.
अच्छा. आणि 20 ते 25 किलो माल असून सुद्धा याची साईज जर आपण बघितली तर बघा, साधारण एखाद्या लहान मुलाच्या डोक्या एवढा त्याचा साईज आहे. तर एवढं साईज होण्यामागचं आणि प्लॉट एवढ्या हेल्दी असण्यामागचं रहस्य काय?
रहस्य म्हणजे साहेब, मी दर म्हणजे 45 ते 55 दिवसाच्या दरम्यान कृषी अमृतचा डोस टाकतोच.
अच्छा, त्याच्यामध्ये काय काय घेता?
त्याच्यामध्ये micro charger, root charger, nutri charger आणि पेस्ट क्लीनर.
म्हणजे RNPH आणि कृषी अमृताचा बेसल डोस तुम्ही घेता?
हो, बेसल डोस घेतो आणि दर 10 दिवसाला 1 लिटर लिक्विड सॉईल चार्जर सोडतोच मी.
सोडतात. अच्छा.
जे शेतकरी कंटाळा करतात किंवा ते म्हणतात की सर एकच बेसल डोस पुरेसा आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी तुम्हाला काय सांगायचं? तुम्ही तर 3-3 बेसल डोस टाकले.
एकदाच खाऊन आपलं भागत नाही, आपल्याला दररोज थोडं थोडं अन्न घ्यावंच लागतं. त्या पद्धतीने झाडांनाही दररोज लागतंच. त्या पद्धतीने देत राहिलं पाहिजे आपण झाडांना.
अच्छा, तुम्ही 3 वेळेस बेसल डोस भरला, तर ह्या 3 वेळेस बेसल डोस भरल्यानंतर तुम्हाला झाडांमध्ये, तुमच्या मातीमध्ये काय बदल जाणवले?
माती भुसभुशीत झाली, भरपूर भुसभुशीत आढळून आली आणि पीक पण चांगलं दिसायला लागलं.
पीक पण चांगलं दिसायला लागलं. आता तुम्ही ह्या झाडाबद्दल काहीतरी सांगत होते.
हे झाड मी गेल्या वर्षी लावलंय आणि मला वाटतं ह्याच्यावरती 90 फळं आहेत.
90 फळं आहेत.
90 फळं आहेत त्याच्यावरती.
अच्छा, म्हणजे याचा हा पहिलाच बहार आहे.
पहिलाच बहार आहे याचा. पण ह्याच्याबरोबर ह्या झाडांमुळे ह्याला जास्त डोस मिळाला. 3 किलोचा डोस मिळाला आणि त्याच्यामुळे त्यालाही वाटलं आपणही उत्पादन चांगलं द्यावं, मग त्यानं भरपूर दिलं मला.
अच्छा, साधारण तुम्ही मागच्या वर्षी सुद्धा प्लॉट धरला होता.
हो.
तर मागच्या वर्षीचं काय गणित आहे टोटल?
नाही, मागच्या वर्षी मी असाच डोस दिलाय, फक्त गेल्या वर्षी देताना मी 2 किलोनं डोस दिला होता.
अच्छा,
म्हणजे एका पर झाडाला 2 किलो. यावर्षी मी 3 किलोनं डोस देतो.
यावर्षी 3 किलो. तर मागच्या वर्षी साधारण किती खर्च आला SCT वैदिकचा आणि उत्पन्न किती निघालं?
नाही, वैदिकचा खर्च किती एक साधारणपणे एक माझ्या हिशोबाने 50, 60-70 हजार खर्च आला मला.
60 ते 70 हजार खर्च. आणि हे टोटल झाडं किती आहेत?
झाडं 475 आहेत ही.
475 आहेत. 475 झाडांना किती हजार खर्च आला?
60-70 हजार रुपये खर्च आला.
60-70 हजार खर्च. आणि उत्पन्न किती निघालं?
6.5 लाखाचं उत्पादन मला मिळालं गेल्या वर्षी.
6.5 लाखाचं उत्पन्न. आणि ह्या वर्षी किती खर्च आलेला आहे?
ह्या वर्षी साधारणपणे 1 लाख रुपये खर्च आला आहे.
लाख रुपये खर्च आला. आणि काय किती एक्सपेक्टेशन काय तुमचं, किती टन माल निघेल आणि काय उत्पादन निघेल?
नाही, 10 टन माल निघायला, 10 टनाच्या वर माल निघायला पाहिजे, पण 10 टन तर धरतोय आपण समजा.
अच्छा, आणि सरासरी मार्केटमध्ये आता रेट काय चालू आहे सर?
आता 150, 130, 100, 125 पर्यंत चालू.
125 पर्यंत चालू आहे. म्हणजे तेवढी आपली अपेक्षा आहे.
हो हो.
ठीक आहे. आपला हा जो आपण प्लॉट बघतोय तर एकसारखेपणा याच्यामध्ये दिसायला मिळतो सगळीकडे.
हो.
कॅनोपी जर बघितली तर ती पूर्ण काळभोर आहे. तुम्ही जेव्हापासून प्लॉट पकडला तेव्हापासून SCT वैदिकचं तंत्रज्ञान वापरताय, तर तुम्ही टोटल शेड्यूल काय वापरलं, खालून काय पोषण दिलं ते एकदा सांगा.
वापरतोय. आता खालून देताना कृषी अमृत आणि लिक्विड सॉइल चार्जर.
ओके.
हे कृषी अमृत आणि सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर फवारण्यासाठी घाबरायची काही गरजच नाही. ते एवढं सक्षम बनतंय की त्याची पावर एवढी तयार होती त्याच्यामध्ये की त्याला ते रोगाला बळीच पडत नाही. कारण इथं कुठेही झाड गेलेलं नाही माझं कशानं, की पिनहोल बोरर असेल किंवा मर रोग असेल, हे तेल्या असेल, अशानं झाड गेलेलं नाही. त्यामुळं झाड एवढं सक्षम बनलंय, ताकदवान बनलंय की त्याला बाकीच्या काही फवारायची एवढी आवश्यकता नाही वाटत.
अच्छा.
तुमचं बघून या भागामध्ये भरपूर शेतकरी यूज करतात.
हो हो.
तर कोण कोण यूज करतंय?
मी यतिराज शेळके. मी सध्या IT प्रोफेशनमध्ये इथं काम करत आहे आणि सोबत माझी एक एकर डाळिंबाची बाग पण आहे. तसं मी डाळिंबाचा जुना शेतकरी आहे. 2011ला माझा पहिला प्लॉट होता. पण पूर्ण आम्ही ऑर्गॅनिक वापरत नव्हतो, पूर्ण रासायनिक प्लॉट होता. त्याच्यामध्ये थोडंसं खर्चाचं प्रमाण जास्त व्हायचं आणि उत्पन्नाची बाजू कमी व्हायची. पण आता नवीन जो प्लॉट लावलेला आहे ना, सरांच्या आणि या सरांच्या मार्गदर्शनातून आम्ही सॉइल चार्जरकडे वळलेलो आहे.
अच्छा, तर SCT वैदिक वापरत असताना तुम्हाला अगोदर तुम्ही केमिकल करायचे, आता वैदिक वरती करताय, काय डिफरन्स जाणवतो?
हो, 100% केमिकल वापर. हो. डिफरन्स म्हणजे झाडाची कॅनोपी जी आहे ना, ती कॉन्स्टंट राहते.
अच्छा.
झाडाची कॉन्स्टंट कॅनोपी कमी जास्त होत नाही, त्याच्यामुळे रोगाला बळी पडण्याचं प्रमाण कमी आहे.
अच्छा, काय वाटतं, दम आहे का नाही?
नाही, दम आहे ना, म्हणून कारण सुरुवातीला कसं व्हायचं आमचं की पानगळ केल्यापासून 2 महिने आमचे वॉटर शूट आणि नव्हते काढण्यात जायचे.
अच्छा.
त्याच्यामुळे धरल्यापेक्षा 2 महिने प्लॉट पुढे जायचा, 25-30 हजार खर्च जास्त तिथं व्हायचा आणि पाहिजे त्यावेळेसला मार्केटला माल येत नव्हता, त्याच्यामुळे खर्च वाढायचा आणि अपेक्षित पण कमी यायचं.
हां. अच्छा. हां. ओके.
आता हे वापरल्यामुळं आपण ज्या पिरियडला माल मार्केटला आणायचा आहे त्या पिरियडला आपण आणू शकतो.
हां. अच्छा, म्हणजे ॲक्युरेट टायमिंग तुम्ही ओके.
म्हणजे ॲक्युरेट टायमिंग साधता येतो, कारण ज्यावेळेस तुम्ही खालून जे सॉइल चार्जरचे डोस किंवा फवारण्या करताय त्याच्यामुळं गॅरंटेड आपल्याला कळी निघायचं किंवा फुल ड्रॉपिंग हे प्रॉब्लेम कमी झालेले आहेत.
हां. ओके.
आणि जस्ट आमची आता ही सुरुवात आहे अजून.
हा गुच्छा बघा, आहे बा सर, बघा त्याच्यावरती लस्टर बघा, बघा एवढं जर तुफान लस्टर त्याच्यावरती असेल तर त्याच्यावर रोग कस काय येईल सांगा बरं. साधारण आता तुम्ही याला पेपर मारला होता, कधी काढलेला आहे ते?
हो. पेपर काढून एक 4 दिवस झाले.
4 दिवस झाले. मला एक सांगा, याच्यावर सनबर्निंग वगैरे तसं काही त्रास तुम्हाला आढळला का?
काही नाही, काही नाही, अजिबात नाही, काही नाही.
काय आढळलं नाही. आता जर तुम्ही खाली बघितलं तर तुम्ही बेडमध्ये सगळं गवत जसं तसं ठेवलेलं आहे, बरोबर आहे?
हो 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 हो.
तर याच्या मागचं कारण काय आणि याचा तुम्हाला फायदा कसा झाला?
नाही, गवत गवत ठेवल्यामुळं माती भुसभुशीत राहिली आणि पाणी जिरण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे ह्याच्यामध्ये, जास्त आहे.
हां, पाणी जिरण्याचं प्रमाण जास्त आहे.
पाणी वरून गळून खाली जात नाही असं. हां,
अच्छा, म्हणजे जिथे तुम्हाला बेसल डोस टाकलेला आहे तिथंच जातो.
ते तिथंच पाणी जाते.
मला एक सांगा, आता तुमच्या पंचकृषीमध्ये आम्ही आता ज्यावेळेस येत होतो सगळ्या बागा वाळलेल्या, तर दुष्काळाचा प्रभाव सगळ्या बागांवरती दिसतोय, पण ह्या बागेमध्ये आम्हाला दुष्काळाचा असा काही प्रभाव दिसत नाही, त्याचं कारण काय?
हो आहे. आता पाण्याचा तसं नियोजित वापर आहे व्यवस्थित आणि दुसरी गोष्ट झाड सक्षम आहे, त्याच्यामुळेच मला वाटतं की काय झालं नाही झाडाला असं.
हां. ओके, काही झालेलं नाही झाडाला. पाणी नियोजन कसं असतं याला आता?
पाणी म्हणजे सकाळी किंवा रात्री पाणी सोडतो उशिरा.
अच्छा, किती तास?
आता 4 तासापर्यंत पाणी लागतं ह्याला. 4 तास, 4 तास.
4 तासापर्यंत तुम्ही पाणी देता. किती दिवसाच्या अंतराने देता?
हो, एक दिवसाआड पाण्याची पाळी असते.
एक दिवसाआड याला पाण्याची पाळी असते. साधारण किती दिवसापासूनचं शेड्यूल आहे?
हे शेड्यूल आता बदलले ऊन जास्त वाढल्यापासून. त्याच्या अगोदर 3 तास पाणी होतं.
अगोदर 3 तास पाणी होतं.
एक महिना झाला 4 तास घेतले पाणी.
अच्छा, एक महिन्यापासून तुम्ही 4 तास पाणी देताय.
हो.
अच्छा, तुम्ही खाऊन बघितलं घरी?
हो, खाऊन बघितलं की.
अच्छा, चवीत काय बदल?
चवीत बदल खूप आहे. हो, म्हणजे केमिकलचं जास्त त्याची टेस्ट एवढी चांगली लागत नाही, पण ह्याची टेस्ट मात्र खूप छान लागते टेस्ट.
खूप छान लागते. अच्छा.
साहेब, ह्याच बागेबरोबर आमच्यातल्या शेजारची एक बाग लावली, त्यांच्यामुळे त्यांनी बाग लावली. पण त्यांची बागेला फळ लावायच्या आधी त्यांनी बाग काढून टाकली, रोग झाला. त्यांनी हे जे ऑर्गॅनिक काहीच वापरलं नव्हतं ना.
अच्छा अच्छा.
पण त्यांनी बागच काढून टाकली, 1 एकर बाग.
इथून पुढं जर बाग टिकवायची असेल ना, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही रामसरांचा नेहमी शब्द लक्षामध्ये ठेवा, तर तुम्हाला बाग पिकवायची असेल इथून पुढं तुम्हाला वैदिक शिवाय पर्यायच नाही.
नाही नाही, बरोबर.
दाण्याची साईज पण मोठी आहे.
बघा.
आणि याला तर वेळ आहे अजून एक 15 दिवस.
त्याला टाइम.
10 ते 15 दिवस वेळ आहे अजून.
नुसतं मधाच आहे, एवढं गोड आहे.
गोड आहे.
खाऊन बघा कसं आहे.
एक नंबर, जबरदस्त टेस्ट आहे.
गोडी कशी?
एकदम मधासारखीच.
हा, मधासारखी.
हो.
अच्छा, जर SCT वैदिक तुम्हाला मिळाली नसती किंवा त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळाली नसती तर काय झालं असतं?
नाही, मी डाळिंबच लावत नव्हतो मग. महत्वाची गोष्ट. हे ह्या वैदिक टेक्नॉलॉजीचं लेक्चर मी ऐकलं आणि मी प्रभावित झालो की आता मला पुन्हा एकदा डाळिंबाकडे वळायचं आहे आणि त्यात यशस्वी होऊन दाखवायचं आहे. मी एवढा अपयशी ठरलो होतो की मला खाली मान घालून जावं लागायची, कारण डाळिंबाची बाग लावली आणि काढून टाकली, अपमानित झालो मी. पण मनात एक होतं की बाबा लावायची आणि एकदा सक्सेस होऊन दाखवायचं. पण ते माझ्या कष्टामुळे नाही, परंतु वैदिक टेक्नॉलॉजीमुळे झालं हे सगळं. कारण मी कष्ट पूर्वी पण केलं होतं.
वाजलं पाहिजे त्यासाठी.
कष्ट पूर्वी पण केलं होतं, कष्ट मी आत्ताही करतोय. मग मग पूर्वी कष्टाने माझे यशस्वी व्हायला पाहिजे होतं, मी त्यावेळी झालो नाही, आता का झालो? वैदिक टेक्नॉलॉजी, बाकी काही नाही.
<laughs>
दुसरा एक नवीन 1 एकराचा प्लॉट लावला आता.
लावला सर, त्याच्या बुडामध्ये 1 किलो खत टाकलंय.
अच्छा.
हो.
अच्छा, आता
करतानाच.
प्लांटेशन करतानाच.
तुम्ही राम सरांच्या रेग्युलर व्हिडिओ बघता?
हो, बघतो की रेडिओ.
काय वाटतं व्हिडिओ बघून?
व्हिडिओ बघितला की म्हणजे वाटतंय सगळं डाळिंबच करावं. डाळिंबाची शेती बघितली, कोणतंही त्यांनी पीक पिकावरती त्यांचं लेक्चर ऐकलं ना, वाटतं की आपण ते पीक लावावं आणि यशस्वी व्हावं आपण. असं वाटतं मला. म्हणजे त्यांचं टोमॅटोवरचं असू द्या, सरांचं डाळिंबावरचं असू द्या, द्राक्षावरचं असू द्या, ऐकलं की वाटतं आपण हे करावंच असं वाटतं.
ओके, तुमच्या आजूबाजूच्या परिसरातले जे काही तुमचे मित्र असतील किंवा संपूर्ण भारतभरातील जे काही शेतकरी, त्यांना काय संदेश द्याल?
हो. कोणतंही पीक करा, वैदिक टेक्नॉलॉजी वापरा आणि यशस्वी व्हा, एवढं सांगेन.
<laughs> साधा फॉर्म्युला.
साधा फॉर्म्युला, बाकी काहीच नाही. आणि खूप खर्चिक नाही आणि कॉम्प्लिकेटेड नाही वापरताना, जास्त पडू द्या, कमी पडू द्या, दुष्परिणाम अजिबात नाही. त्यामुळं पण हे हे जर वापरलं तर पीक रोगाला बळी पडत नाही, हे निश्चितपणाने मी सांगतो. मी साक्षीदार आहे, माझा अनुभव आहे. त्यामुळं हेच वापरा आणि यशस्वी व्हा. सगळे यशस्वी होऊ शकतात, पण वैदिक टेक्नॉलॉजी वापरावी लागेल.
अच्छा.
आता आपला हा जो प्लॉट आहे, हा प्लॉट बघायला साधारण तुमचे मित्र परिवार येत असेल किंवा आजूबाजूच्या गावातले शेतकरी येत असतील, काय प्रतिक्रिया त्यांची?
हो, भरपूर लोक येतात. हो, येतात, येतात. नाही, खूप म्हणजे आनंदी होतात आणि त्यांनाही वाटतं आपणही लावावं, आपण यशस्वी व्हावं. ते विचारतात, मी वैदिक टेक्नॉलॉजीविषयी बोलत असतो, सांगत असतो.
आणि तुमचा हा जो प्लॉट आहे याचं डील वगैरे झालेली आहे का? म्हणजे व्यापारी येऊन गेले?
व्यापारी येतात, दररोज येतात व्यापारी.
व्यापारी काय म्हणतात?
व्यापारी, मी त्यांना एकच विचारतो की तुम्हाला ह्या प्लॉट म्हणजे माल पसंत आहे का? एक 4-5 व्यापारी येऊन गेले, सगळे म्हणतात मला माल पसंत आहे.
सगळे म्हणतात माल पसंत आहे.
सगळे माल पसंत आहे म्हणतात.
अच्छा, ऑफर वगैरे दिली असेल?
हो, देतात.
कितीची?
आता सध्या तरी म्हणजे 100 पर्यंत झालेली मागणी.
100 पर्यंत मागणी झालेली.
हो, हो, झालेली.
अच्छा, नाही थोडे दिवस ठेवलं तर अजून जास्त जाईल.
हो, होईल ना, कलर येईल अजून.
कलर येईल अजून. Okay okay. तुम्हाला इथे मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन करणारे शिंदे साहेब आहेत मोडनिंबचे. ते म्हणजे मधून अधून व्हिजिट टाकतात आणि तिथून पण म्हणजे फोटो पाठवले की मार्गदर्शन करतात. फोटो हो करतात.
मार्गदर्शन करतात. ओके, तर सर तुमचा एकदा परिचय द्या आणि तुमच्या शॉपची लोकेशन सांगा.
माझं शॉप मोडनिंबला आहे. माझं नाव बळीराम शिंदे, श्री गजानन ॲग्रो मोडनिंब. Mobile number 9763617237.
Okay.
नमस्कार, मी पंडित कुमार विठ्ठल साळुंके, SCT वैदिक चं सोलापूर जिल्ह्याचं मार्गदर्शक म्हणून काम बघतो. तर ज्या काही शेतकऱ्यांना कोणतंही पीक असू द्या, त्याच्यामध्ये जर 100% यशस्वी व्हायचं असेल तर सरांनी सांगितलेलंच आहे आणि हा आपल्याला रिझल्ट आपल्या समोरच आहे. तर कोणत्याही शेतकऱ्याला कधीही केव्हाही जर काही गरज पडली असेल आणि त्यांना फक्त SCTची माहिती जर नुसती माहिती झाली आणि पुढं काय करायचं असेल तर त्यांच्यासाठी आमचा कायम साथ असेल किंवा त्यांना कायम आमचा हात असेल. त्यासाठी माझा मोबाईल नंबर 9822913949.
निर्णय घेतला की SCT वैदिक वापरून आपल्याला बाग लावायची, त्यावेळेस तुमच्या घरच्यांची काय प्रतिक्रिया होती?
नाही, मला डाळिंब लावण्याला विरोधच होता तसा घरच्यांचा सगळ्या. परंतु मला एक विश्वास आला होता लेक्चरमधून की मी हे करू शकतो, आता मी यशस्वी होऊ शकतो. पलीकडचा प्लॉट लावलाय मी, मला तिथेही विरोधच झालाय लावताना, परंतु मला खात्री आहे की जोपर्यंत मला वैदिकची साथ आहे तोपर्यंत मी यशस्वी होणारच, हे मला गॅरंटीच आहे त्याची.
आणि मग त्यावेळेस वैदिकवर एवढा विश्वास आला कस काय तुमचा?
<clears throat> जे लेक्चर मी ऐकलं त्या लेक्चरमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा जमिनीमधला कार्बन वाढला पाहिजे. मग कार्बन आपल्या ह्या खतामध्ये आहे, कृषी अमृतमध्ये. कार्बन वाढला तर झाड मेंटेन राहते, फळधारणा चांगली होतीये आणि पाण्याचं प्रमाण किती दिलं पाहिजे, पाणी किती कमी वापरलं पाहिजे सुरुवातीला, नंतर कसं वाढवलं पाहिजे, हे तिथून मला माहिती मिळाली की बाबा शेताला पाणी देऊ नका, पिकाला पाणी द्या.
पिकाला पाणी द्या.
पिकाला पाणी द्या. आणि आपला शेतामधला मला वाटतं सर होतेच, सरांनी सांगितलं होतं की आपण रिव्हर्स घेर टाकतोय, आपण पुढचा घेर टाकत नाही. म्हणजे केमिकल वापरतोय म्हणजे आपला रिव्हर्स घेर आहे, आपण आणि SCT म्हणजे पुढचा घेर आहे, आपण पुढचा घेर टाकूयात आणि पुढे जाऊयात, असं त्यांनी सांगितलं होतं मला.
SCT म्हणजे पुढचा घेर.
पुढचा घेर आहे. हे चित्रामध्ये बघितलेलं डाळिंब आम्ही प्रत्यक्षात उत्पादन काढू शकलो. चित्रामध्ये जे बघत होतो आम्ही, बघत होतो ते आम्ही प्रत्यक्ष उत्पादन काढू शकलो.
म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये जे बघत होते
हे मोठा खूप मोठा आनंद आहे. निर्मितीचा आनंद लय मोठा असतोय.
तो लय मोठा आनंद आम्हाला मिळाला आहे.